ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराष्ट्रात आता गाय राज्यमाता गोमाता घोषित. देशी गायी राज्यमाता गोमाता घोषित. महायुती सरकारचा निर्णय, हिंदू संघटनांकडून स्वागत. देशी गाय आता राज्यमाता गोमाता. पशुपालकांना प्रतिगाय 50 रुपये अनुदान. प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती. महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा निर्णय घेतलाय. या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आलाय. महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायींच्या पालनपोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रतिगाय प्रतिदिन 50 रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. या निर्णयामुळे गोमातेचे रक्षण होणार आहे. गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्यानं हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत. भारतीय संस्कृती जपणार महायुती सरकार.